पाहिजे, रोज योग केला पाहिजे. खुद्द मोदीजींनी जेव्हा आम्हा सगळ्या आमदारांच्या सोबत एक दिवस दिला होता आम्हा
तर योगा मी सुद्धा भरपूर वर्षापासून करते, कारण आमचे आजोबा श्रद्धेय डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब त्यांच्या शेवटच्या दिवसपर्यंत सूर्यनमस्कार रोज करायचे.
आंतरराष्ट्रीय योग दिन फक्त नांदेडमध्येच नसून एकशे सत्तर देशामध्ये हा योग दिन साजरा केला जातो. यामुळे प्राचीन योग शास्त्राची विद्या संपूर्ण जगभर पसरलेली आहे.
जागतिक योग दिनाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करण्यात येते आहे की एक दिवस योग करून आपण निरोगी राहू शकत नाही, तर नियमित योगाभ्यास करून आपण निरोगी राहू शकतो.
पण आजच्या योग शिबिर या योग शिबिर दिवसामध्ये सर्वात दुप्पटीनं म्हणजे चार ते पाच हजार लोकांना या ठिकाणी आज सहभागी घेतलं.
की आपलं फिटनेस महत्वाचं, आरोग्य आरोग्यम धनसंपदा, आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. कितीही जरी तुमच्याकडं संपत्ती असेल आणि एकदा जर आरोग्य खराब झालं तर.
अडकोन Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील यात्री निवास या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जागतिक योगा दिनानिमित्त या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रशासन व योग समितीच्या वतीने या ठिकाणी अतिशय उत्साहात सकाळीपासून या ठिकाणी नांदेड शहरातील हजारो योग साधक या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी हजारो योग साधकांनी या ठिकाणी योगाचा लाभ घेतला. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत मेघनाताई बोर्डीकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. ताई, काय सांगणार तुम्हाला?
आज अकरावा जागतिक योग दिन आहे आणि देशा आपल्या भारतातच नाही तर जगभरामध्ये हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या संकल्पनेतून जगभरामध्ये हा जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय आणि त्याच धर्तीवर आज नांदेड शहरामध्ये पण ठिकठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या नेतृत्वामध्ये हा योगाचा आज शिबिर आयोजित केलं होतं आणि त्यासाठी श्रीजयाताई चव्हाण आणि आमचे सगळे भारतीय जनता पार्टीचे सहकारी उपस्थित राहिलेले आहेत. म्हणून ह्या सगळ्यांच्या सोबत मीही योगा दिन या नांदेड शहरामध्ये आज साजरा केलेला आहे.
या ठिकाणी आपण रोज उठलं की दिनचर्या आपली राजकारणात राहते किंवा इतर कामात असते, परंतु या ठिकाणी योग आज केला तर कसं वाटतं?
छान वाटलं. प्रत्येकाने योगा अंगीकारला पाहिजे, रोज योग केला पाहिजे. खुद्द मोदीजींनी जेव्हा आम्हा सगळ्या आमदारांच्या सोबत एक दिवस दिला होता, आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन केलं होतं. मोदीजी सुद्धा स्वतः योगा करतात, त्यामुळे एवढी जनसेवा करण्यासाठी ते सातत्याने तत्पर असतात, वीस वीस तास ते काम करत असतात. त्यामुळे योगा हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक चांगली सवय सगळ्यांनी अंगीकारली पाहिजे. जरी आम्ही आता आमच्या बिझी शेड्यूलमध्ये करू शकलो शकत नाही रेग्युलर, पण आम्ही प्रयत्न करत असते की आठवड्यातून तीन ते चार दिवस योगा करू शकतो.
आपण हिंगोली येथे मी बाहेर घेतली तेव्हा सांगितलं होतं की आपले नव्वद वर्षाचे सासरे देखील या ठिकाणी योगा करतात.
जेव्हापासून रामदेव बाबांचं टी व्हीवरती सुरू झालेलं आहे चॅनलवरती, तेव्हापासून माझे सासरे जे आता त्र्याण्णव वर्षाचे आणि बऱ्याच लोकांना माहिती नाही की माझे सासरे हे नेव्हीमध्ये अधिकारी होते, भारतासाठी त्यांनी तीन लढायांमध्ये योगदान दिलेलं आहे. पण आज एका एखाद्या तरुणाला लाजवेल एवढं त्यांच्यामध्ये आज ते तेवढे चपळ आहेत आणि तेवढे उत्स्फूर्त असतात नेहमीच ते. त्यामुळे योगामुळे त्यांचं शरीर हे मेंटेन राहिलेलं आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत भोकर मतदारसंघाच्या आमदार श्री जया चव्हाण आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. ताई, काय आज योग दिनानिमित्त सांगा?
आजचं योगा सेशन झालेलं आहे आणि अतिशय आनंद, प्रसन्न मन झालेलं आहे, कारण आम्हाला रोजच्या दगदग जीवनात कुठेतरी एक योगा म्हणून मेंटल पीस किंवा फिजिकल फिटनेस ह्याच्याकडे दुर्लक्ष होतो, पण आनंद होतोय की आज आम्ही वेळातला वेळ काढला आणि आनंद होतोय आजचा दिवस.
या ठिकाणी आज आपण रोजच्या दगदगी जीवनामध्ये आपण सकाळी उठलं की बाहेर जाता आणि आपले राजकारण असेल जे काय असेल ते करतात, परंतु योगाला आपल्याला वेळ मिळत नाही. आज आपला योगा सकाळीपासून केला तर कसं वाटलं, आपल्या शरीरामध्ये काय बदल वाटला?
आनंद वाटतोय. खरं तर योगा मी सुद्धा भरपूर वर्षापासून करते, कारण आमचे आजोबा श्रद्धेय डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब त्यांच्या शेवटच्या दिवसपर्यंत सूर्यनमस्कार रोज करायचे आणि त्यांचा फिजिकल फिटनेस म्हणा, मेंटल फिटनेस म्हणा आणि ओव्हरऑल वेलबिंग जे असतं योगामुळे होतं. तर खरंच मी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे आभार मानते की त्यांनी दोन हजार चौदाला हा आपला युनायटेड नेशन समोर जो प्रस्ताव मांडलेला आणि त्या प्रस्तावावर एकशे सत्याहत्तर वेगळ्या वेगळ्या देशांनी पाठिंबा दिला. त्यामुळे आज अकरा वर्ष योगा दिवसाचे एकवीस तारखेला आपण पूर्ण झालेले दिसत आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे मी आभार मानते आणि तसंच महानगरपालिकाचे अमरनाथ राजूरकर साहेब त्यांचे सुद्धा आभार मानते.
या ठिकाणी आपल्यासोबत योग शिक्षक सुरेशजी लंगडापुरे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आजच्या योग समिती कशा पद्धतीने आज योगचा दिवस कसा म्हणून केला?
आजचा जो अकरावा आजचा जो अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस अत्यंत उत्साहात या ठिकाणी पार पाडलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे तथा परभणीचे मंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर, त्याचबरोबर आदरणीय अमरभाऊ राजूरकर, आदरणीय जयाताई चव्हाण आमदार यांच्या उपस्थितीमध्ये व इतर मान्यवर आदरणीय माजी मंत्री डी पी सावंत साहेब अशा असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि विशेषतः आमच्या भारत स्वाभिमान ट्रस्टचे प्रांत प्रभारी आदरणीय दिनेशजी राठोड, युवा भारतचे प्रांत प्रभारी आदरणीय शंकरजी नागापुरे व प्रांत कार्यकारिणी सदस्य पंढरीनाथजी कंठेवाड यांच्या उपस्थितीमध्ये हा जो सोहळा पार पडलेला आहे, त्याचबरोबर प्रशासनाचे इतर मान्यवर कमी आय जी कमिशनर, त्याचबरोबर एस पी, कलेक्टर या ठिकाणी सर्व सर्वांचे नाव घेणं उचित राहणार नाही. तर असा कार्यक्रम हा न भूतो न भविष्यती आज नांदेड शहरात पार पडलेला आहे. जवळपास पाच हजार संख्या आजच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनाला होती. कारण हा आंतरराष्ट्रीय योग दिन फक्त नांदेडमध्येच नसून एकशे सत्तर देशामध्ये हा योग दिन साजरा केला जातो. यामुळे प्राचीन योगशास्त्राची विद्या संपूर्ण जगभर पसरलेली आहे. याची आपल्या ऋषीमुनी संस्कृती जी आपली रुजवलेली आहे ती पुनश्च या, या योग दिनाच्या माध्यमातून प्रचार प्रसारित होत आहे. धन्यवाद.
तर कशा प्रकारे आपण योग दिवस घेतला, या ठिकाणी हजारोच्या लोकसंख्येमध्ये आपण या ठिकाणी आज योग शिकवला, तर कसं वाटलं आपल्याला?
पहिल्यांदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं जर उपस्थिती जर असेल, खरोखरच आरोग्याच्या बाबतीत हे लोकांना जनजागृती होत आहे हे दिसून येत आहे. परमपूज्य स्वामीजींनी योग फक्त संन्यासी ब्रह्मचारी लोकांचा करण्याचा असा जो समज होता तो त्यांनी दूर केलेला आहे. सामान्य माणसाला सुद्धा योगाची आवश्यकता कशी आहे, आजकाल जे आजार होत आहेत, मग कोणते आजार, हृदयविकाराचे असो, पोटाचे विकार असो, गुडघ्याची गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी असे विविध आजार आपल्या समोर आव्हान करून उभे राहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये बिनखर्चाची अशी ही योग साधना जागतिक योग दिनाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करण्यात येते आहे की एक दिवस योग करून आपण निरोगी राहू शकत नाही, तर नियमित योगाभ्यास करून आपण निरोगी राहू शकतो. योग फक्त व्यायामच नाही, तर योग जीवनशैली आहे, योग आध्यात्मिक विद्या आहे, योग विज्ञान आहे, योग चिकित्सा पद्धत आहे. अशा प्रकारे योगाची महिमा आपण सांगू एवढ्या कमी वेळामध्ये सांगू शकत नाही, एवढं महात्म्य योगाचं आहे. तर प्रत्येकांना मी पुन्हा पुन्हा नम्र विनंती करतो की एक दिवस जागतिक योग दिनापुरतं योगाभ्यास न करता जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताला उठून जर दररोज तुम्ही योगाभ्यास केलात तर खरोखरच तुमचं जीवन निरोगी, आनंदी, सुखी, समाधानी राहील. तुमचं जीवन निरोगी व्हावं एवढी आशा व्यक्त करतो. ओम, धन्यवाद.
या ठिकाणी भारतीय जनता शासन आणि योग समितीच्या वतीने हे जो भव्य या ठिकाणी योग शिबिर झालं, याबद्दल काय सांगणार?
योग शिबिरमध्ये आज जे विद्यार्थ्यांनी आणि सर्व नांदेडच्या ज्येष्ठ नागरिकांनी आणि युवा पिढीनं जे उत्साहानं जो आज जो योगदान दिलं आणि याच्यामध्ये जे सर्वजण सामील झाले, हा पण आज या नांदेड या हॉलमध्ये तुम्ही बघू शकता की एवढी मोठी जागा होती की चार ते पाच हजार लोक भाजपानं आज अकरावा योग दिवस म्हणून असं हे झाल्यानंतर आज अकराव्या योग दिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी हजारो लोक योग शिबिरामध्ये सामील झाले. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी योग दिवसाची जो प्रसिद्धी जो अशी जी एक जाहिरात हे केलेली आहे त्याच्यामध्ये सर्व जनतेनं उत्साहानं प्रोत्साहन घेतात, याच्यामध्ये उत्साहामध्ये येऊन या शिबिरामध्ये सामील झाले. त्याबद्दल सर्वांचा मी योग शिबिराचे सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि भाजपचे जिल्हा प्रमुख अमरभाऊ राजूरकर साहेबांनी जे नियोजन केलं या ठिकाणी, हा खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारचा होता. मी मागील चार पाच वर्षापासून योग शिबिर दिवसानिमित्त या ठिकाणी येतो, पण आजच्या योग शिबिर या योग शिबिर दिवसामध्ये सर्वात दुप्पटीनं म्हणजे चार ते पाच हजार लोकांना या ठिकाणी आज सहभागी घेतलं. सर्वांना मी योग दिवसाची शुभेच्छा देतो.
हडको येथील योग शिक्षक माननीय बालाजी वारकर देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. आजचा जो योग दिवस होता या ठिकाणी आपण आज स्टेजवर होतात, तर कसं वाटलं आपलं पहिल्यांदा?
नमस्कार, मी बालाजी वारकड, युवा प्रभारी, नांदेड जिल्हा. तरी मी सर्व युवकांना आवाहन करू इच्छितो की आज ही योग ही काळाची गरज आहे. जर तुम्ही योगाला जुडलात तर तुमचं आरोग्य व्यवस्थित राहील. म्हणून मला एकच म्हणायचं की आपलं फिटनेस महत्वाचं, आरोग्य आरोग्यम धनसंपदा, आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. कितीही जरी तुमच्याकडं संपत्ती असेल आणि एकदा जर आरोग्य खराब झालं तर किती संपत्ती असली तरी ते पैसा वगैरे या ठिकाणी काही काम करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला आपलं शरीर फिटनेस जर आपल्याला व्यवस्थित ठेवायचं असेल तर योगाशिवाय जुडल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून मला मी एकच सांगू इच्छितो की सर्वांनी सर्व युवकांनी योगाशी जोडावं. धन्यवाद.
या ठिकाणी करो योग रहो निरोग, आपला जर निरोगी राहायचा असेल तर आपल्याला योग करणं अतिशय आवश्यक आहे. आताच वारकर सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याजवळ करोडची प्रॉपर्टी जर असेल, काही प्रॉपर्टी आपण कमवता ती योग्य वापरण्यासाठी आपला जीव आवश्यक आहे. या ठिकाणी जर आपल्याला असं वाटलं की या ठिकाणी आपला शरीर साथ देत नाही आणि या ठिकाणी लाखोची प्रॉपर्टी, ट्रक भरून प्रॉपर्टी असेल किंवा लाखोची करोडची प्रॉपर्टी आपल्या समोर आपण कमवलेली आहे, परंतु आपला जीवन साथ देत नाही, आपलं शरीर साथ देत नाही, काय करतात त्या प्रॉपर्टीला? परंतु या ठिकाणी जर आपला पैसा कमी असेल जास्त असेल, काम कमी असेल जास्त असेल, परंतु आपलं शरीर जर निरोगी राहिलं तर आपण तो या जगाचा, या जे निसर्ग आहे, या संसाराचा पूर्ण लाभ घेऊ शकतो. त्याकरता या ठिकाणी आपला एवढंच करायचं आहे की दवाखान्यात न जाता आपण आपलं शरीर कसं चांगलं राहील याकरता सकाळी डेली दररोज न विसरता आपण आपल्यासाठी म्हणजे स्वतःच्या शरीरासाठी स्वतःला आपल्याला एक ते दीड तास द्यायचा आहे आणि योग करायचा आहे. योग जर केला तर आपलं शरीर निरोगी राहू शकतं आणि आपण दवाखान्यापासून वाचू शकता आणि इतर जे होणाऱ्या हानी आहेत, इतर जे बिमाऱ्या आहेत त्यापासून देखील वाचू शकता. तेव्हा पुन्हा पुन्हा माझी विनंती आहे की योग करा आणि निरोगी राहा. करो योग, रहो निरोग. आज सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.